जम्मू काश्मीर पहलगाम येथे पर्यटकावर झालेल्या आतंकवादी हल्ल्याच्या निषेधार्थ मांडवी येथील सर्व सकल हिंदू बांधवांच्या वतीने मांडवी कडकडीत बंद ठेवण्यात आले. मांडवी बंद ठेवून निषेध व्यक्त करण्यात आला. आतंकवादी हल्ला करणाऱ्या करणाऱ्यांना कठोर शिक्षा देण्यात यावे, असे निवेदन मांडवी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शेख गफूर यांना देण्यात आले. यावेळी धनलाल पवार, प्रवीण सिरमनवार, सुरेश राठोड, अरविंद पवार, नवीन डोंगरे, कुंदन मुंडावरे, अंकुश शिरमनवार, इंदल पवार, ईश्वर चव्हाण, संजय गाजरलावार, गजानन बावणे, गजानन लामसोंगे, विजय मगरे, किरण लचेट्टीवार, अनप्रोज राठोड, गजानन दासरवार, विठ्ठल राठोड, अनिकेत शेरे यांची मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्यापाऱ्यांनी प्रतिष्ठान कडकडीत बंद ठेवून या घटनेचा तीव्र निषेध करून मयत कुटुंबांना पाठिंबा देण्याचे सहकार्य केले.